फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आपली जी पिल्लं आहेत हे बाहेर सोडणार आहोत आपण. आता मंदा जी आहे बसलेली आहे, मंदाकिनी रेस्ट करत आहे. तर आता मस्त खाद्य वगैरे खाल्लेले आहे तिने आणि आता मंदा जी आहे बसलेली आहे. तर चला आपण पिल्लं कसे सोडणार आहोत तो व्हिडिओ बघूया. तर आता पोल्ट्रीमध्ये आलेलो आहोत आणि पोल्ट्रीमध्ये आता हे जे मोठे पिल्लं आहे तिकडचे हे मोकळे सोडून द्यायचे आहेत. आपण खूप वेळा जे आहेत पिल्लं आपले ओपन पोल्ट्रीत असतात. तर नवीन व्ह्युअर्ससाठी ही एक माहिती आहे की ओपन पोल्ट्री कुठली आहे आणि ओपन पोल्ट्रीमध्ये आपण पिल्लं कसे सोडतो. तर चला आपण पुढे इथे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
इकडे वीट.
तर आज पिल्लांना जास्त मेहनत घ्यायची नाही आहे. पिल्लं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपला पेरूचा बाग आहे आणि तुम्ही कधी पेरूचा बाग असा नवीन व्ह्युअर्सनी नक्कीच बघितलेला नसेल तर तुम्ही बघू शकता पेरूच्या बागेमध्ये जे आहे तर इथे आपण आपल्या कोंबड्या मोकळ्या सोडणार आहोत. दरवाजा ओपन झालेला आहे. आता यातल्या किती पिल्लं कोंबड्या बाहेर येतात ते बघूया आपण. कारण काय होतं यांच्यासाठी नवीन आहे. पहिले पक्षी आम्ही खूप हाणायचो, खूप त्यांना असं कागद घ्यायचो गोण्यांनी, पण आता जे आहे ना तर हे पक्षी जे आहे तर हे नवीन आहे. तर यांना मी सकाळपासून खायला काही टाकलेलं नाही आहे आणि भुकेच्या तडाख्याने हे सगळे बाहेर आलेले आहे. तर भुकेच्या तडाख्याने बाहेर आल्यानंतर चांगल्या पद्धतीने जे आहे हे पक्षी सगळे ओपन पोल्ट्रीमध्ये आता फिरणार आहेत. मस्त आपल्या पेरूच्या बागेमध्ये त्यांना प्रोटीन मिळणार आहे. अळे वगैरे काय म्हणतात आपले किडे माकोडे सगळं खातील. पेरू पडलेले आहे तर हवं असल्यास पेरूसुद्धा खातील. आणि अशा पद्धतीने जे आहे तर हे कोंबड्यांना जे आहे त्यामुळे मी आज उपवाशी ठेवलेला आहे. तर इथे पाणी बदलायचं आहे, कारण अचानक हा निर्णय आमचा कालच झाला होता की कोंबड्यांना ओपन पोल्ट्रीत सोडायचं आहे. आणि आता कोंबड्यांना इथे मी खाद्य पण टाकणार आहे. इथे पाईप आहे तर मी तुम्हाला दाखवते. ही पाईप जी आहे तर इथे कोंबड्या जेव्हा आपल्या एक महिन्यापूर्वी आपल्या कोंबड्या ज्या आहेत तर विकलेल्या आहेत. आणि इथे जे आहे तुम्ही बघू शकता कोंबड्या नव्हत्या तेव्हा अगदी काळं होतं, अगदी गवत वगैरे काडी पण नव्हती. तर आता हे खूप असं गवतानी भरलेलं आहे. खाद्याच्या गोण्या ज्या आहेत माझे मामा आहेत तेच घेऊन गेलेले आहेत. तर आता इथे खाद्याचं जे आहे ते मोकळं झालेलं आहे. अशा पद्धतीने इथे खूप मोकळं झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. तर इथं जी आहे ही बाजरी आम्ही जेव्हा पक्ष्यांना इथं पाईपामध्ये बाजरी टाकायचो तर ही बाजरी सांडायची, तर इथे सगळी बाजरी वगैरे झालेली आहे. आणि जे कोंबड्या मी मिस करायचो तर ते मिस करण्याचं कारण हेच होतं की पाऊस जी भुरभुर झाली तर त्याने चांगल्या पद्धतीने गवत तुम्ही बघा अजून पण गवत नाही आहे, अगदी कमी गवत आहे. आणि इथे जे आहे तर हा बॅनर होता जो इथे गोण्यांवर टाकलेला होता, तरी पण 3-4 गोण्या त्यांनी इथं तशाच ठेवलेल्या आहे. आजच हे खाद्य जे आहे तर ते गेलेलं आहे आणि कोंबड्या आलेल्या आहेत आपल्या आता बाहेर खाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर आता आतमधल्या कोंबड्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, तर बघूया. तर त्यांच्या मनाने ते येतीलच, पण मग बाहेरच्या ज्या आहेत तिकडचा पण आपण दरवाजा ओपन करून देऊया. म्हणजे काय होईल की ह्याच्या कोंबड्या आहेत ना ह्यासुद्धा बाहेर जाऊन खाद्याचे भांडे बघू शकता. तर आता हे ओपन करून द्यायचं आहे. तर नारळ एक पडलेलं आहे आणि नारळाची फांदी पण इथे पडलेली आहे, तर इथं उचलून टाकूया अगोदर. तर ते इथनं बाहेर येतील आणि इथं ते काहीतरी खातील. आणि बघूया आता आपण की पक्षी सगळे बाहेर जातात की नाही आहे, कारण पक्ष्यांना सवय नसल्यानंतर ते बाहेर जाणार नाही आहे. आणि आता आपण आतमधला दरवाजा ओपन करून देऊया. तर आता हळूहळू ह्या कोंबड्या सगळ्या बाहेर यायला लागलेल्या आहे. आज मी अजिबात इथे मेहनत घेणार नाही आहे, मेहनत घ्यायची काही मला आज गरज नाही आहे. त्यांना भूक लागलेली आहे, त्या संध्याकाळपर्यंत कितीही बाहेर आल्या तरी चालतील. तर मी त्यांना जे आहे तर बाहेर येण्यासाठी दरवाजे मोकळे करून दिलेले आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त अशा त्या खायला लागलेल्या आहेत. इथे खाद्य पण सांडलेलं आहे. खाद्य हे आता मी पाईपात टाकून देणार आहे, पण लगेच नाही टाकणार आहे, मी संध्याकाळी टाकणार आहे. हो, त्या पलीकडचा जो दरवाजा आपण उघडलेला आहे तर तिथून कोंबड्या बाहेर येत आहे की नाही आता यायला लागलेल्या आहेत. आपण गुपचूप बघूया, मला बघून आतमध्ये जातील त्या. पण बघा आता 10 एक तरी बाहेर आलेल्या आहे आणि हळूहळू ह्या सगळ्या कोंबड्या नक्की बाहेर येतील आता. आर्यनचं काय चालू आहे?
तर तुम्ही बघा क्वांटिटी वाढलेली आहे आणि कोंबड्या जास्त बाहेर आलेल्या आहे. तर सगळ्या कोंबड्या बाहेर येणार आहे, कारण उपवास असल्यानंतर त्यांना खाद्य खाण्याशिवाय त्यांना पर्याय नाही आहे. तर आता सगळ्या कोंबड्या बाहेर आलेल्या आहेत, सगळ्यांनी आलेल्या पण जरा जराशा बाहेर येत आहेत. तर आपण बघूया, यांचे नोटीस करूया आपण. हो मग.
आम्ही येतो.
तर आता आपण पुन्हा 5-10 मिनिटानंतर बघू शकता, मी हा व्हिडिओ बंद केला होता. तर पुन्हा जे कोंबड्या जे बऱ्याचशा बाहेर आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ज्या आहेत ना, या सगळ्या कोंबड्या बाहेर आल्यानंतर आम्हाला पर्सनली त्रास नाही होणार आहे आणि या अंधाराचे ना पुन्हा ॲटोमॅटिक आतमध्ये पण जातील. तर इथे खूप दिवसाच्या कोंबड्या नसल्यामुळे घुशीने ते खूप धाव केलेले आहेत. तरी धाव पण आता व्यवस्थित गोळ्या औषधाने आता हे क्लिअर करावे लागतील, कारण कोंबड्यांनी पण खाल्लं नाही पाहिजे. कारण कोंबड्यांनी जर पीठ वगैरे खाल्लं तर कोंबड्यांना पण धोका आहे जीवाला आणि मरून पण जातील. तर त्याच्यामुळे आता इथे घुशींना पण चांगलं औषध वगैरे करायचं आहे आणि गेट वगैरे आता सगळे बंद केलेले आहे की मी ते चेक करणार आहे, कारण कोंबड्या काय अजून लांबपर्यंत गेलेल्या नाही आहे. तर मी आता कोंबड्या तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ह्या कोंबड्या ज्या आहे फार्मिंग आपल्या ओपन पोल्ट्रीमध्ये आलेल्या आहेत. तर आता अंश आतमध्ये नादी लागलेला आहे आणि मला पण गाईला घास आणायला जायचं आहे, गवत आणायचं आहे. पेरूच्या बागेतलं तर सगळं गवत जवळजवळ जळून गेलेलं आहे आणि कोंबड्या ज्या आहेत त्यांची खाण्यासाठी ते कॉम्पिटिशन चालू आहे. तर मी इथे पैपामध्ये आता इथे खाद्य टाकणार आहे. इथे आम्ही लवकरच कोबा करून घेणार आहे कोंबड्यांसाठी, कारण काय होतं की पैपामध्ये तर खाद्य टाकायचंच आहे, पण मग कोब्यावरती पण खाद्य म्हणजे कोंबड्यांची जास्त गर्दी होणार नाही. पुढे मोठे मोठे प्लॅन्स राहणार आहे कोंबड्यांचे. आता हा जो कोंबड्या आहे 2 महिन्याच्या झालेल्या आहेत, तर 2 महिन्याच्या कोंबड्या अशा झालेल्या आहेत माझ्या, खूप काही मोठ्या आहेत काही छोट्या राहिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे तर पोल्ट्री फार्मिंगचं माझं जे हा लॉट आहे तर बहुतेक हा चौथा लॉट असावा. छोटे पिल्लं पण आम्ही लवकर बाहेर सोडणार आहोत. तर तिकडे ते छोटे पिल्लं आहेत ते पण लवकरच मी बाहेर सोडणार आहे, पण त्याच्यासाठी थोडीशी जाळी वगैरे करणार आहे. पहिलं तर ही गवत अगोदर ह्या कोंबड्यांनी खाऊन घेतलं ना तर मग टेन्शन राहणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता ही कोंबडी किती छान असं बाजरी खात आहे आणि राखाडी कलरची कोंबडी आहे, खूप सुंदर पद्धतीने. तर सगळं गवत आमचं आता खाल्लं जाणार आहे इथलं. तर अशा पद्धतीने जे आहे तर आज ही फार्मिंग ओपन पोल्ट्रीमध्ये आलेल्या आहेत ह्या कोंबड्या. तर ही आहे ओपन पोल्ट्री. तर ओपन पोल्ट्री खूप मोठी आहे, खूप छोटी नाही आहे. तर इथं जे आहे <clears throat> जे पूर्ण आवार आहे तो खूप मोठा आहे. तर आपण व्हिडिओमध्ये एक दिवस निवांत बघूया. तर आता मी पहिले कोंबड्यांना खाद्य टाकते, म्हणजे काय होईल की सगळ्या कोंबड्या बाहेर येतील आणि इथे खाद्याला नादी लागतील की किती वेळ लागेल आणि एवढ्या वेळ उभं राहणं मला जमणार नाही आहे. मला अजून गाईला गवत वगैरे घेऊन यायचं आहे. तर चला मग आपण पुढे इथे व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करणारच आहोत. मी आता कोंबड्यांना खाद्य घेऊन येते.
तर कोंबड्यांना सकाळी खाद्य न टाकण्याचं कारण असं होतं की कोंबड्यांना खाद्य शिल्लकच नव्हतं. अचानक जे आहे ते तुसाच्या गोण्या आल्यामुळे तुसाच्या गोण्यांची ऑर्डर आणायला जावं लागलं आणि कोंबड्यांचं जे मेन खाद्य आहे तर ते तसंच राहिलं. छोट्या पिल्लांना तर खाद्य होतंच, पण मोठ्या पिल्लांना अजिबात खाद्य नव्हतं. तर मग त्यामुळे हे गोण्या ज्या आहेत तर शेजारी रिक्षा केलेली होती आणि जसं की मामाच्या तिथे जे आहे तर हे भूस जे तूस आपलं खाद्य खत आहे कोंबड्यांचं ते गेलं होतं. तर त्याच रिक्षामध्ये जे आहे हे कोंबड्यांचं जे खाद्य आहे तर ते रिटर्न आलेलं आहे. तर शेजारीच होतं ते खाद्य पण आणि ते खाद्य आता कोंबड्यांचं घरी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत म्हणून कोंबड्या जराशा उपवाशी पण राहिलेल्या आहे सकाळपासून. आणि म्हटलं की वेळेत वेळ काढून आपण ह्याच दिवशी कोंबड्या मोकळ्या सोडाव्या, म्हणजे काय होणार आहे की दोनही फायदे होणार आहे. एवढ्या पटकन कोंबड्या कधीच बाहेर येत नाही, पहिल्यांदा जे आहे तो कोंबड्या एवढ्या पटकन बाहेर आलेल्या आहे. तर चला आपण ओपन पोल्ट्री पण आपण उद्या बघणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.